शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आता आम्ही आपल्याला सांगत आहोत. शासनाने 1 रुपयात पीक विमा योजना बंद केली असून आता शेतकऱ्यांना पीक विमासाठी संपूर्ण हप्ता जमा करावा लागणार आहे. हा हप्ता हेक्टरी किती रुपयांचा असेल यासंदर्भात आम्ही आपल्याला माहिती सांगत आहोत. प्रधानमंत्री फसल बीमा योजनेच्या माध्यमातून गेल्या काही वर्षांपासून पीक विमा भरला जात आहे. गेल्या 2 वर्षांपासून राज्य शासनाने शेतकऱ्यांच्या हिश्श्याची विमा हप्त्याची रक्कम भरण्यास सुरुवात केली होती. यामुळे शेतकऱ्यांना केवळ 1 रुपयामध्ये पीक विमा भरण्याची सुविधा निर्माण झाली होती. परंतु पीक विमा नियंत्रण समितीच्या राज्यस्तरीय बैठकीत गेल्या 3 महिन्यांपूर्वी ही योजना बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला. यामुळे आता शेतकऱ्यांना संपूर्ण हप्ता भरावा लागणार आहे. सोयाबीनसाठी 1160 प्रति हेक्टरी हप्ता भरावा लागेल, म्हणजेच आपले 2 हेक्टर क्षेत्र असेल तर 2320 रुपये भरावे लागतील. याचप्रमाणे सर्व हप्ता भरावा लागणार आहे. यासोबतच मुगासाठी 420, उडदासाठी 375, तुरीसाठी 940, मका 540, कापूस या पिकासाठी 900 रुपये हेक्टरी हप्ता भरावा लागणार आहे. विशेष म्हणजे पीक विमा मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करावी लागणार आहे. ई पीक पाहणी केलेली नसेल तर शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही. यामुळे शेतकऱ्यांनी लगेच पीक विमा मिळण्यासाठी ई पीक पाहणी करून घ्यावी असे आवाहन कृषी विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. 1 जुलैपासून ते 31 जुलैपर्यंत पीक विमा भरता येणार आहे. यानंतर कोणत्याही परिस्थितीत मुदतवाढ दिली जाणार नसल्याचे शासनाच्या वतीने स्पष्ट करण्यात आले आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या न्यूज झलक चॅनलला सबस्क्राईब करा, बातम्या शेअर करा आणि आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी या बातमीला लाईक करा. तसेच आपल्या सूचना, तक्रारी किंवा अन्य कोणत्याही बाबीसाठी कॉमेंट करा. धन्यवाद.